सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, S H V R म्हणजेच स्वच्छ एवं हरित विद्यालय रेटिंग यामध्ये आपल्या शाळेची नोंदणी कशी करावी याचा आपण व्हिडिओ बघितला. तो व्हिडिओ या व्हिडिओच्या वर आय बटनवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे. यामध्ये आपण शाळेची प्रोफाईल कशी भरावी, कारण ज्या वेळेस आपण युजरनेम आणि म्हणजे युजरनेम म्हणजे आपल्या शाळेचा युडायस नंबर आणि पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा हे आपण व्हिडिओत सांगितलेलं आहे. परंतु पासवर्ड क्रिएट केल्यानंतर ज्या वेळेस आपण लॉग इन करतो किंवा पासवर्ड क्रिएट केल्यानंतर पुढे जातो तर सगळ्यात अगोदर आपल्याला आपली प्रोफाईल भरावं लागते. तर ही प्रोफाईल कशी भरायची या व्हिडिओमध्ये आणि प्रोफाईल भरल्यानंतर प्रत्यक्षात कामाला सुरुवात कशी करायची जे आपलं स्वयंमूल्यमापन आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला प्रत्यक्षात आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि बघूया की प्रत्यक्षात या कामाला सुरुवात कशी करायची आणि प्रत्यक्षात त्याच्या अगोदर आपण आपली प्रोफाईल कशी भरायची. तर प्रोफाईलवरून कामाला सुरुवात कशी करायची, तर बघा आपण सगळ्यात अगोदर मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ. हे आलो आपण मोबाईलच्या स्क्रीनवर. हे S H V R app आहे. हे ॲप आपण ओपन केलं मोबाईलमध्ये. मित्रांनो, आपण ॲप ओपन केलं की नेहमी आपण इथं येतो. इथं आल्याबरोबर आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यानंतर मी सुरुवातीला सांगितलं तुम्हाला, इथं इंग्रजी का हिंदी जी भाषा निवडायची ती भाषा निवडा. भाषा निवडलेली भाषा नंतर आपल्याला बदलवता देखील येते. आता आपण उदाहरणार्थ इथं हिंदी भाषा केली, कंटिन्यू म्हटलं तर कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्याला हे सगळ्या अगोदर हे सुरुवातीच्या बाबी येतात. आता पुढं जायचं, हे सगळं वाचून पुढं जायचं. आपण आलोत पुढे, इथपर्यंत आलोत आपण. हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस लॉगआउट होताल त्यावेळेस सगळ्या प्रत्येक वेळेस ही बाब येईल तुम्हाला. वापरकर्ता अर्थात आपण मुख्याध्यापक स्वयंमूल्यमापन करायचं म्हणजे आपण स्कूल उप उपयोग करता हेच वापरणार. जारी रेखेवर क्लिक करायचं. पुढे येता क्षणी आपल्याला युडायस कोड आणि पासवर्ड मागेल. आता मी या अगोदरच्या व्हिडिओत सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा आपण हे ॲप ओपन करतो किंवा वेबसाईटवर ओपन करतो त्यावेळेस आपल्याला प्रत्यक्षामध्ये साइन अप करे, कारण अभी तक पंजीकृत नाही आहे तर साइन अप करायचं. मात्र इथं आपण प्रत्यक्षात नोंदणी केलेली आहे म्हणून सगळ्यात अगोदर इथं आपण आपल्या शाळेचा पासवर्ड सॉरी युडायस कोड टाकायचा. तर मी युडायस कोड भरून घेतो अगोदर. ओके, हा युडायस कोड या पद्धतीनं युडायस कोड आपला टाकला आणि आपला युडायस कोड टाकल्याच्या नंतर आता पासवर्ड टाकायचा. पासवर्ड म्हणजे जो तुम्ही तयार केला तो.
पासवर्ड कसा तयार करायचा, तर पासवर्ड तयार करता वेळेस त्यांनी सूचना दिल्या होत्या आपल्याला की त्यामध्ये कॅपिटल पण असावं, त्यामध्ये विशेष कॅरेक्टर असावं, अंक देखील असावं, या सगळे आपण पाळून हे केलेलं आहे. इथं कॅप्चा भरायचा आहे आपल्याला, हा आलेला कॅप्चा भरून घ्यायचा आपण. हा प्रत्येक वेळेस जर तुम्ही लॉग आउट झालात तर प्रत्येक वेळेस तुम्हाला हा कॅप्चा भरणं आहे मित्रांनो, आणि तो कॅप्चा भरून प्रत्यक्षात आपल्याला कामाला सुरुवात करता येईल मित्रांनो. भरलं, इथपर्यंत माहिती झाली आपली. साइन इन केलं आपण आणि साइन इन करता क्षणी आपल्याला इथं येतो आपण. आता आपण प्रोफाईल अपडेट नाही केलेली. काय म्हटलंय त्यांनी की तुम्ही हे बघा, school profile पूर्णता झिरो टक्के आहे, कृपया सर्वेक्षण अन अनलॉक करने के लिए प्रोफाईल पुरी करे. म्हणजे ज्यावेळेस सर्वेक्षण तुम्हाला सुरू करायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला प्रोफाईल अगोदर भरावं लागेल, अभि पुरी करे म्हणजे अगोदर प्रोफाईल पूर्ण करायची, नंतर हे काम चालू करायचं. तर हे बा अगोदर पूर्ण करून घेऊ आपण. ते म्हणताय आता इथं याच्यामध्ये जर चूक झाली प्रोफाईल भरताना तर ती दुरुस्त कशी करायची तो व्हिडिओ देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण दिलेला आहे. तर बघा, मुलांची संख्या विचारलं आहे त्यांनी, शाळेतील मुलांची संख्या दहा आणि बारा मुली. ओके, विशेष आवश्यकतावाले बच्चे म्हणजे सी डब्ल्यू एस एन बच्चे, मुलं नाही आहे आणि मुली मुली पण नाही आहे. शिक्षक किंवा कर्मचारी की संख्या, पुरुष शिक्षक किती आहे, दोन आहे. महिला शिक्षक किती आहे, शून्य आहे. विद्यालय में कुल जल स्रोत वॉटर पॉइंट किती आहे शाळेमध्ये, तर दोन आहेत. त्यानंतर विद्यालय में शौचालय की कुल संख्या, तर एक मुलांसाठी आहे, एक मुलींसाठी आहे. विद्यालय में मूत्रालय की म्हणजे युरिनल प्लॅन विचारलंय त्यांनी, एक एक. त्यानंतर क्या विद्यालय में पेयजल स्थल के पास अपशिष्ट जल ग्रे वाटर के सुरक्षित निष्पादन की कोई क्रियाशील प्रणाली उपलब्ध है? म्हणजेच काय की जे पे मुलांना प्यायचं पाणी आहे तिथं जे पाणी सांडतं ते पाणी सांडल्याच्या नंतर ते पाणी जे वाया जाणारं पाणी आहे ते कुठं जातं ते विचारलं त्यांनी आपल्याला. कोई सुरक्षित नाही आहे, क्रियाशील सोखता म्हणजे गड्डा केलेला आहे, रसोई बगीचा किचन गार्डनला जातं आहे की सुरक्षित निष्पादन हेतू किशी नाली नालीमध्ये पाठवलं आहे किंवा त्याचा पुन्हा उपयोग केला जातो, तर जे किचन गार्डन आहे त्याला पाठवलं जातं आहे. हा विकल्प निवडला आपण. त्यानंतर उपयुक्त चयन करे प्रश्न काय होता याचा बघा, प्रश्न बघून घ्या अगोदर. क्या विद्यालय में हात धोने के स्थान पर, म्हणजे इथं होतं पाणी प्यायच्या ठिकाणी जे वाया जाणारं पाणी ते कुठं भारत जातं, आणि इथं विचारलेलं आहे किचन शेडचं पाणी कुठं जातं, तर हे पाणी देखील किचन गार्डनलाच जातं. म्हणून सेव्ह करा आणि पुढे जा. तर आपण इथं क्लिक करायचं आहे सहेजे और आगे. त्यानंतर इथं पुन्हा पुढचा प्रश्न विचारला आहे प्रोफाईलमध्ये, क्या विद्यालय की एस व्ही पी दो हज दो हजार सोळा सतरा म्हणजे स्वच्छ विद्यालय पुरस्कार सोळा सतरा, सतरा अठरा, एकवीस बावीसमध्ये काही तुम्हाला सर्टिफिकेट मिळाले आहे, काही तुमचा नंबर आलेला आहे का? तर नाही, कोणतंही प्रमाणपत्र मिळालेलं नाही. त्यानंतर पुढं प्राथमिक जानकारी प्रोफाईल, आपण प्रोफाईलवर आहोत आपण आणि शेवटच्या टप्प्यात आहे प्रोफाईलच्या पाच तीन बाय तीन. तर सर्वेक्षणमध्ये क्या विद्यालय ने स्वच्छता action plan S A P विकसित और लागू किए हैं? हाँ किए. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रोफाईलमधला, क्या विद्यालय को स्कूलों में जल, स्वच्छता और स्वास्थ्य बनाए रखने के लिए मानक संचालन प्रक्रिया एस ओ पीज की आवश्यकताओं की जानकारी है? आहे, नाही आहे? तर आहे, हा आहे. सबमिट करे. याच्या अगोदर सेव्ह करे सेव्ह करे होतं आणि आता सबमिट करे होतं. सबमिट केली, प्रोफाईल तुमची पूर्ण झाली, ठीक आहे म्हणा. आपण पुढे इथे येतो. ओके, प्रोफाईल आपलं गेलं, तिथलं प्रोफाईलवरचं गेलं. आता इथं सहा विभाग आहेत: जल, शौचालय, साबुन से हात धोना, संच संचालन एवं रखरखाव, व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण, मिशन लाईफ गतिविधियाँ. यापैकी आपण सरसकट सरळ पहिल्या याला ओपन करायचं, एक एक प्रश्न भरत जायचा. एक हे सगळे प्रश्न भरायचे आपल्याला. सगळे प्रश्न भरल्याच्या नंतर मग याच्यातले याच्यामध्ये नऊ प्रश्न आहे, जलमध्ये नऊ प्रश्न आहे, जलमधले नऊ प्रश्न झाले की शौचालयमध्ये दहा प्रश्न आहे. त्यानंतर सहा प्र सहा प्रश्न साबुन से हात धोना, संचालन एवं रखरखाव तेरा प्रश्न आहे. त्यानंतर व्यवहार परिवर्तन एवं क्षमता निर्माण निर्माण याच्यामध्ये आठ प्रश्न आहे आणि बारा प्रश्न मिशन लाईफ गतिविध्या, असे एकूण साठ प्रश्न, परंतु पन्नास नंबरचा डबल असल्यामुळं एकाव एकसष्ट प्रश्न असे आपल्याला एकूण सगळे प्रश्न भरायचे आणि नंतर फोटो अपडेटवर जायचं. या पद्धतीनं मित्रांनो आपल्याला अगोदर प्रोफाईल भरायची आणि नंतरच पुढे जायचं. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.